ढोबळी मिरची म्हणजेच शिमला मिरचीची भाजी मला फारशी आवडत नाही आणि माझ्याचप्रमाणे बऱ्याच जणांना आवडत नसेल, म्हणूनच आज आपण मसाला भरलेली चमचमीत शिमला मिरची बनवणार आहोत, तेही घरात असलेल्या साहित्यापासून. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. भरलेली शिमला मिरची करण्यासाठी इथे मी पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहेत. शिमला मिरची घेताना छोट्या बघून घ्यायच्या आहेत आणि पातळ साल असलेली बघून घ्यायचे, म्हणजे ती पटकन शिजते. ह्या शिमला मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला शिमला मिरची भरण्यासाठी याचा देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ह्या मधल्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला मध्ये व्यवस्थित मसाला भरता येतो. ह्या थोड्या मोठ्याच आहेत, तुम्हाला अजून छोट्या भेटल्या तर अजून यापेक्षा छोट्या तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे ह्या सुरीने आतल्या सर्व बिया काढून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मिरच्यांचा मी देठाकडचा भाग काढून त्यातल्या बिया काढून घेतलेत आणि एक मिरची खराब निघाली. अशा प्रकारे चेक करून घ्यायचं आहे बिया काढल्यावर. आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाला बनवण्यासाठी आपल्याला आधी छोटंसं एक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पाव कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, 1 इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. मसाला बनवण्यासाठी इथे मी 1 कप भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. यात आपल्याला हे करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. पाव चमचा हळद, 2 चमचे इथे मी आमचा घाटी मसाला घालते. तुम्ही तुमचा नेहमी वापरतो मसाला ते वापरू शकता. आणि आमच्या मसाल्याचा कलर थोडा लाईट झाला आहे खूप जास्त दिवसाचा असल्यामुळे, त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घालते. तुम्ही पूर्ण तुमचा ठेवणीतला मसाला घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ, आणि जर फक्त लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही धनेपूड आणि जिरेपूड पण घालू शकता. आमच्या मसाल्यामध्ये सर्व मसाले असतात त्यामुळे मी इथे घालत नाहीये. आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता हा मसाला कोरडा आहे म्हणून यात आपण तेल घालूयात, म्हणजे मसाल्याला व्यवस्थित बाइंडिंग येईल आणि मसाला मिरचीमधून बाहेर येणार नाही. आधी मी आता 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. लागलं तर तुम्ही थोडंसं जास्त घालू शकता. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला असं व्यवस्थित बाइंडिंग आलेलं आहे. आता मी जास्त घालत नाही तेल. आता हा मसाला आपण मिरच्यांमध्ये भरून घेऊया. व्यवस्थित असा दाबून भरायचा आहे.
अशाच प्रकारे आता सर्व मिरच्या भरून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. यात आपल्याला घ्यायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की गॅस कमी करून पाव चमचा हिंग घालायचं आणि यात आपण भरून घेतलेल्या मिरच्या ठेवायच्या. मिरच्या फोडणीत घातल्यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर अशा परतून घ्यायच्या. सर्व बाजूने अशा थोड्याशा तेलावर फ्राय होऊन असे त्याच्यावर असे हलकेसे असे डाग पडून थोड्याशा त्या शिजल्या जातात. अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं अशा सर्व बाजूने परतून घेतल्यात आणि इथे तुम्ही बघू शकता अशा हलक्याशा अशा फ्राय झालेल्या आहेत. आता आपण 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर आता आपण मिरच्यांना वाफ देऊन घेऊयात. 2 ते 3 मिनिटं मिरच्या चांगल्या मंद गॅसवर वाफवून घेतलेल्या आहेत. आपण हलवून घेऊयात थोड्या. त्यात आता मी अर्धी वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे ते घालते. इथे ही मिरची मी सुकीच बनवणार आहे, जास्त रस्सा किंवा लपतपीत ठेवायची नाहीये मला, म्हणून फक्त मिरच्या शिजण्यापुरतंच मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आता आपण मंद गॅसवर शिजवून घेऊया. तुम्हाला जर रस्सा ठेवायचा असेल किंवा लपतपीत बनवायचा असेल तर तुम्ही वाटण थोडंसं जास्त करा आणि पाणी पण त्याच्यात जास्त घाला, म्हणजे असं रस्सा भाजीला तुम्हाला करता येईल. इथे मी सुकी बनवणार आहे म्हणून पाणी थोडंच घातलेलं आहे. झाकण ठेवून मंद गॅसवर 8 ते 9 मिनिटं भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपण चेक करूया. मिरची शिजलेली आहे. मध्ये एकदा मी 3 ते 4 मिनिटं झाल्यावरती भाजी पलटून घेतली होती, कारण म्हणजे एकसारखी सगळ्या बाजूनी शिजावी म्हणून. आपली भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. तुम्ही पण माझ्या या पद्धतीने भरली शिमला मिरची नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.